Hi friends, cook with Sarika Karade या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. रोज रोज तेच खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. चला तर मग बघूया आपले महाराष्ट्रीयन थालीपीठाची रेसिपी. त्यासाठी मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे. हे वाटून घेऊया आपण. एका ताटामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ, त्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ, 1 चमचा ओवा, थोडीशी जिरा पूड, 1 वाटी पांढरं तीळ, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, त्यानंतर 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची, त्यानंतर जो आपण हा मसाला वाटून घेतला होता तो मसाला त्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा. कांदा तुम्हाला जेवढ्या प्रमाणात आवडतो त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं मीठ. हे मिश्रण एकजीव होईपर्यंत, सगळ्या पिठाला मीठ लागेपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यावा व्यवस्थित.
हे आपलं मिश्रण चांगलं असं मिक्स झालेलं आहे. काही काही ठिकाणी याच्यामध्ये मोहन पण घातलं जातं. याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान असं मळून घेऊया. तुम्हाला ज्या प्रमाणात पाणी लागेल तसं तुम्ही पाणी टाकून घेऊया याच्यात. साधारणतः या पिठाला आपल्याला एक कप म्हणजे एक ग्लास पाणी लागेल आपल्याला. हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे असंच आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही. आपल्याला पीठ थापता यावं असं प्रमाणात मळायचं आहे. आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे आणि मी आता थालीपीठ थापाय घेते. त्यासाठी मी एक रुमाल घेतलेला आहे स्वच्छ धुवून, तो पाण्यामध्ये बुडवून घेते ओला करून. त्यानंतर एका पोळपाटावरती तो रुमाल मी हातरून घेते. त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेऊया, जेणेकरून जे पीठ आहे ते खाली रुमालाला चिकटणार नाही. हे जे पीठ तयार केलं होते त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. थालीपीठ जास्त जाड करायचं नाही, कारण थालीपीठ जाड केलं तर ते कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं पातळ करून घेऊया. ह्याला बोटाच्या साहाय्याने असं अशा प्रकारे थापून घेऊया. थोडं थोडं पाणी लावायचं हाताला, जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. थालीपीठ थापेपर्यंत मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. सगळे छोटे जे शेजारचे काठ आहेत ते पातळ करून घ्या. तवा आपला गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. नॉनस्टिक तवा असल्यामुळं हे खाली चिकटणार नाही, त्यामुळे थोडंसं तेल टाकून घेऊया. हे जे आपण थालीपीठ थापलं होतं हे त्या तव्यावरती आपण रुमालासकट टाकून घेऊया. अशा प्रकारे टाकून घेऊया. रुमालाला थालीपीठ चिकटू नये म्हणून वरनं त्याला पाणी लावूयात, म्हणजे पाणी रुमालाला थालीपीठ चिकटत नाही. तुम्ही बघू शकता आपलं कसं असं रुमाल निघालेला आहे.
थालीपीठाचे एक साईड मस्त अशी खरपूस भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेऊया. थालीपीठाला थोडंसं तेल जास्तच लागतं. एक साईड आपली भाजून झालेली आहे. आता ह्याला पलटी करून घेऊया. अशाच प्रकारे मीडियम गॅसवरती हे थालीपीठ तयार करून घेऊया. थालीपीठ हे दोन्ही साईडनी तुम्ही बघू शकता भाजलेलं आहे मस्त असं. आपलं हे महाराष्ट्रीयन थालीपीठ तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत याचा स्वाद घेऊ शकता. धन्यवाद.